विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मूर्तिजापूर तालुक्यातील भटोरी इथं गाव पातळीवर maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे स्वतंत्र आणि कायमस्वरूपी झालंच पाहिजे या मागणीसाठी उमेदच्या महिलांनी मोर्चा काढून भटोरी येथील सरपंच मृणाली विवेक कावरे यांना निवेदन सादर केलं. शासनाकडून राबवण्यात येत असलेलं उमेद अभियान स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग करा. maharashtra जीवनोन्नती अभियानाला स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता द्यावी या मागणीसाठी भटोरी इथं 40 समूहाच्या 400 महिलांसह ग्रामस्तरावर पूर्ण गावभर रॅली काढण्यात आली. यात विशाखा ग्रामसंघाचे पदाधिकारी, ICRP पशुसखी यांच्याकडून प्रतिष्ठित आणि प्रथम नागरिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तंटामुक्ती अध्यक्ष, रोजगार सेवक यांना उमेदचा विभाग स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण maharashtraतील 84 लाख महिलांची शाश्वत उपजीविका उमेदच्या संस्थेवर निर्भर आहे. या विविध विषयांवरील संस्थेचे कर्मचारी कॅडर हे अभियान सातत्यानं राबवत आहेत. प्रलंबित मागणीसाठी 3 वर्षापासून शासन दरबारी संघर्ष सुरू आहे.
आमची फक्त एकच मागणी आहे, ते म्हणजे आमचं उमेद अभियान हे कायमस्वरूपी असलं पाहिजे आणि आमचा उमेदचा जो विभाग आहे तो असा एक वेगळा विभाग असा असला पाहिजे, जसं की आशा वर्कर आहे, अंगणवाडी सेविका आहे, तशाचप्रमाणे आमची पण ते तशा प्रकारे आम्हाला पण एक वेगळा विभाग देण्यात यावा.